तर आज मासे मारण्याचा प्लॅन आहे. तर आज आलेलो आहे आम्ही पर्यावरती. तर त्यामध्ये मासे आहेत थोडेफार, तर घालून घेतात इकडे. इकडे वेदान वगैरे आहे.
इकडे अनुरागली वेदान माती कालवतोय.
त्यानंतर नाही करून आतमध्ये त्यासाठी या बांधतो. इकडे पाहू शकता, हे आपल्या गावातील पोर आहेत इकडे. तर अनिकेत, त्यासाठी आम्ही इथेच जेवण बनवणार होतो आज. तर हे
इकडे जेवणाची तयारी आहे.
इकडे पाहू शकता, इकडे दगड बिगड उचलतायत इकडे, असे वाटायला लागले. पण पुन्हा जोर घेतला आम्ही, पण आम्ही काय हार मानितली नाही. तर मग बाकीचे
मस्त मासे आहेत.
तर हा मळू आणि एक नंबर. तर आज मासे मारण्याचा प्लॅन आहे. तर आज आलेलो आहे आम्ही पर्यावरती. तर इकडे माती काढून घेतात आपली पोरं आणि इकडे छोटासा डबका बघितला आहे, त्यामध्ये मासे आहेत थोडेफार. तर इकडे बांधून घेणार आहे आता दारी साईडून, तर तुम्हाला पुढे दाखवेनच. हे पाहू शकता इकडे. तर अगोदर आता माती काढून घेतात इकडे. इकडे वेदान वगैरे आहे.
इकडे अनुरागली वेदान माती कालवतोय.
त्यानंतर आता माती काढून साईडून लिपणार आहे ते तुम्हाला दाखवतो पुढे.
तर आता इकडे बांधून घेतोय.
तर इकडे आधू आता इकडे बंधारा बांधून घेतोय छोटासा, आणि पाणी जावं नाही करून आतमध्ये, त्यासाठी या बांधतो इकडे. तर इकडे चारी बाजूला आमचं बांधून आता झालेलं आहे. आधू बांधून सुरुवात करून आता पूर्ण झालं आहे बांधून. आता आता त्यानंतर उपसणार आहे आम्ही. तर आपल्या उपसायला पण सुरुवात झालेली आहे. इकडे वेदान आहे, इकडे पाहू शकता, हे आपल्या गावातील पोर आहेत इकडे.
उपसी चालू केलेली आहे आम्ही आता.
तर अनिकेत आहे, खूप सारी आहेत.
ह्यो सगळी माती बाहेर काढताय.
तर हे छोटासा धबका बघितलं, ते पाणी सर्व उपसायचं आहे आता. ते सर्वजण आता पोरं मस्ती करतात इकडे, पाणी असं उपसतात इकडे ते पाळी पाळीने. हे बघा, पाहू शकता तुम्ही, मजा इकडे चालली यांची.
ए ए सावकाश ए.
<laughs> हा नाही, 11:45 झालं. 11:45 झाले. श्रवण ए भोवत्या वेदो. अरे इकडे पाणी आहे बघ ना दादा, हे उपसा ना, ह्या उपसा.
इकडे आम्ही उपसतो उपसतो आणि पाणी काय कमी व्हायचं नावच नाही चालू करत आहे. कंटाळा आला थोडा उपसून उपसून आम्हाला पण आता. पण हार काय मानायची नाही, उपसायचाच आहे खड्डा. पुन्हा जोराने आम्ही आता उपसायला सुरुवात केली आहे. आता शबास तेजस, मस्त उपसतोय, असाच उपस. ऋषी आमचा सांगतोय कसं उपसायचं ते, ते बघा दाखवतोय कसं उपसायचं ते, कारण गावचा कसलेला माणूस आहे तो, त्यामुळे दाखवतोय तो.
लाकडा तोड तू.
तिकडे मी जेवणाची तयारी चालू केली होती, कारण का पोरं उपसून उपसून दमणार, त्यासाठी आम्ही इथेच जेवण बनवणार होतो आज. तर आता हे चूल मांडून घेतले इकडेच आणि आता जेवण बनवायला सुरुवात करतो. इकडे बाजूला झरा पण होता, तिथलंच पाणी घेतलं जेवणासाठी आणि आता इकडे जेवण बनवतोय. आणि बाकीचे तोपर्यंत उपसतात, तोपर्यंत आपण जेवणाची तयारी करून घेतो मी. रानातली मजाच काय वेगळी असते, जेवण बाहेर बनवायची आपली. तर आज आम्ही इकडेच जेवण बनवणार आहे. इकडे आधा न्यायला ठेवला भात, इकडे जेवणाची तयारी आहे आणि बाकी सर्व मंडळी आली आहे आता इकडे. तुम्ही पाहू शकता एवढा खड्डा उपसायला किती सारी पोरं आहेत जमलेले. इकडे तुम्ही पाहू शकता पाण्याची पातळी पण थोडीफार कमी झाली आहे उपसून उपसून.
तर इकडे वरच्या साईडला आटले पाणी आहे, तर इकडे मासे पकडायला सुरुवात करत आहेत. हे पोरं काय ऐकणार नाही. इकडे थोडं वाटलं की आपल्याला सुरुवात केली आहे इकडे. इकडे पाहू शकता, इकडे दगड बिगड उचलत आहेत इकडे. इकडे मी पण आहे. तर इकडे उपसून उपसून आमचा हौदा मोकळा झाला आहे, एकदम कंटाळा आला इकडे उपसून उपसून, असं नको मासे असे वाटायला लागले. पण पुन्हा जोर घेतला आम्ही पण, आम्ही काय हार मानतली नाही. तर बाकीचे थकले बसलेत, तर एक एक करून आता उपसायला पुन्हा चालू केलं आम्ही. तर तुम्ही इकडे पाहिलं असाल शैलेशला, तर मस्त पकडतो मच्छी. शैलेश कुठं पण साला हात घालतो, पण एक नंबर पकडतो मच्छी. ते पाहू शकता इकडे काडवी पकडली आहे.
मांजर मांजर वा वा
तर इकडे शैलाने काडवी पकडले मस्तपैकी गाडी, आणि श्रवण काडवी घेतोय. इकडे प्रत्येक जण मासे पकडतोय.
होय होय
ते इकडे आपली पोरं ही मच्छी पकडण्यात दंग झाली तिकडे, हे पाहू शकता इकडे.
हे वैदू या दगड तिकडे ठेव, हे वैदू दगड पाठी घे ना.
खर्ची दाखव.
भेटणार आहे.
तर इकडे आपली पोरं ही मच्छी पकडण्यात दंग झाली तिकडे, हे पाहू शकता इकडे.
हे वैदू या दगड तिकडे ठेव, हे वैदू दगड पाठी घे ना.
खर्ची दाखव.
भेटणार आहे.
दाखव दाखव. एवढं मासे आहे.
नाही आहे वरून, नाही आहे वरून.
हो हो हो, एक नंबर आहे.
असू दे असू दे वरून राम.
काढ काढ.
हे वरून भेटलं काय? इकडे इकडे दाखव, इकडे दाखव. हे वरून परत असं कर, इकडे परत.
मस्त मासे आहेत.
तर हा मळू पाहू शकता, मस्त वेळ कसला भेटला, मस्त आहे. मोठा आहे मळूच्या मळू.
खर्ची खर्ची मळू मळू आला मळू.
हे निशाण उपर.
आलो.
ती बघ चिंगोळ बघ.
निशान झालाय झालाय.
हे व्यवस्थित हात घाला, काचा बिचा असेल.
ये बने पॅक.
इकडे माशांचा पकडानाच भेटतोय.
अरे दगडी फेकू नको रे, भेटणार. थांबा थांबा थांब थांब जरा थांब जरा थांब जरा थांब थांब रे जरा थांब.
ही घे खर्ची घे, खर्ची आपण शैल्या खर्चेवर खर्ची काढतोय.
थांबा बसतो. हा
ही तो बघ, तो बघ मळू बघ केवढा आहे.
साहिल तू इकडे ये. तो बघ, हे पुढे बघ.
टप टप घे, टप घे,
टप घे.
बरी
का पकडता ते?
वरून घे, वर घे ना वरून. माझ्याकडे दे.
तो पडला. हे आदू पायाखाली.
मांजर मांजर
थोडा पाणी उपस. काढ
कोलबी घे, कोलबी.
काडवी मोठी गेली ती भेटली नाही अजून.
येल येल येल.
पाणी भरून टाक पटापट, पाणी वरून येईल आता.
अरे खर्ची आहे काय तो घे ना, खर्ची घे.
दे बघून दे.
जबरदस्त
जबरदस्त.
निशान थांबू नको, झालं झालं जरासंच आहे. निशान निशान कमॉन निशान. थांबू नको,
उपास उपास. हे बघ, बघ एक खर्ची बघ, एक हे बघ बघ खर्ची बघ. कुठं घे घे आता, काय नाही करणार. ते राहू दे. काडवी आलेली आहे मोठी. असं नको थांब.
काठी दे ना, काठी दे ना.
थांब थांब, पाणी
उठे वर पाणी टाका दे.
बाजूला ह्याच्या खालची. तिकडे जा.
आणि काय ते उठ
येऊ दे येऊ दे.
सरळ मार. उठ रे.
आली एक नंबर.
केवढी दाखव, केवढी मोठी काडवी आहे बघा.
नको रे.
अजून जरा दाखव.
ए
सावकाश सावकाश आहे, सावकाश.
अरे घे. पाणी नको आणू बंड्या पाटी.
हे माती लाव ना, माती लाव,
पाणी आणलं त्यांना.
माती लाव ना इकडून.
अरे एकदा एकदा माती आणा जरा.
इथं माती दे.
ए तू माती दे ना. ए वर टाक.
अरे राजा काठी काय घालतोय? अरे गेलो
दे.
आली बघ.
तू तू आले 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 हे आले बघ, तू मासे आले बघ, ते बघ, तू आले.
गेलो मळू गेलो. भांडे हाय तो बघ.
ये
काठी
हे बघ, हे बघ, आलोय, मोठा आहेत रे.
आलं काय? आली बघ, फडफडताय.
काठी
अरे हबा हबा पाया खाली, हबा आता खाली.
हे बघ
बाजारात बाजारात विकायला.
अरे एकदा एकदा पाणी घे बंड्या, बंड्या.
इकडे दे ना. हे मार रे ह्यो. 2 मिनिटं.
नाही, बंद नाही होणार.
तर आमच्या मच्छी पकडून झालेली आहे. तर आता मच्छीचे कालवण बनवतोय आणि इकडे भात बनवला आहे, ऑलरेडी बनवून झाला आहे. तर मच्छीचा कालवण आम्ही इकडे बनवतोय. तर इकडे आता फोडणी टाकलेली आहे.
हो पटकन घेऊन ये.
तर ही पाहू शकता आम्ही मच्छी पकडली आहे. हे किती आहे मच्छी.
वर्षा कुठं आहे? बाबू वर्षा आहे. बाबू
तर इकडे जेवण बनवपर्यंत पोरं चालली आता इकडे आंघोळी करायसाठी. इकडे छोटासा डबका आहे, त्याच्यामध्ये आंघोळी करतात हे सर्वजण.
आधीच तुला कापून ठेवायला पाहिजे होतं ना.
तर इकडे टोमॅटो कापून देते तिकडे. आणि आम्ही आता सर्वच मच्छी करणार नाही, कारण का जास्त पोरं आपली मच्छी खात नाही, त्यामुळे ही मच्छी थोडीशीच आहे ती करणार आहे.
इकडे बघ रे, इकडे बघ.
तर इकडे आता झणझणीत असे फोडणी देत आता.
चालू भाजायला लागले का? पाणी ठेव ना म्हणता.
आणला.
तिकडे ठेवलं ठेव, पाणी पाणी घालून ठेव त्याच्यातलं पाणी.
ताट होती नाही काय?
ताट होती, पाणी घालून ठेव.
इकडे मासे टाकून आता घेतलेले यामध्ये.
काय भात तरी.
हो बसले. इकडे माशाचा रस्सा आणि इकडे भात. तर आम्ही आता खाणार, ताव मारणार इकडे हे सर्वजण आहेत. आणि वंडू सोलतोय कांदा.
मंडळी आता आम्ही पण जेवायला बसतोय, या तुम्ही पण जेवायला. मस्तपैकी रस्सा आणि भात झालेला आहे.
कांदा घे, कांदा घे त्याच्यात.
ठेव ना तिकडं.
भात वाढ भाऊ.
काय वाय?
कांदा दे.
हे भात घ्या आधी तू रे. ए कॅच. अजून हवा?
लिंबू दे.
लिंबू संपला.
काय काय दे, शैलेश नको दे फक्त.
तिकडे उन्हात कशा?
भात टाकणे, हा भात टाकणे दे त्याच्यासाठी नाही.
चव्हाण.
हम्म.
पिंजरा का पिंजरा?
घे रे, घे घे, चल पटापट घे.
माझा घे, माझा घे.
काय शैलू दे, कुठले नको. कुठं?
ऋषीधर.
अरे थांब.
मग तिथनं ये.
काय ठेव तिथे.
बस सोड.
घे रे, घे कोणाचा लवकर दे.
कुर्ली द्या, हा कुर्ली द्या.
काव करायचे ते का?
शैलू काकी आहे
पहिले ह्या आकात टाकलेले आहे बंड्या काय मगाशी शेवटची पकडली ती.
काव काय?
ते वरून येतं की
ये तू ये. अरे यार गडबड आली तर आडवी आली.
ये तू ये.
आडवी नव आलं.
ये ये.
अरे ताट घे रे, ताट घे अनुराग.
शैलू काका.
बंड्या बंड्या कांदा थ्रो.
मीठ खा रे. तो काय?
आगे आगे. काय अरुण काय म्हणतस?
ए फटफट एक ताट दे इकडं.
ताट ताट एक काय गे 10-12 काय
भात बघ कसा झालाय तो. भात मस्त झालाय. कांदो राहिले सायला ठेव.
अरे कांदा घे, कांदा घे, कांदा टाके
दोनच घेतलं मी. कांदो कांदो ठेव सांड्याची सायले.
दे.
काय पासा कांदा आणले इथं झालं.
कांदा हत वाटा
रान
मी आता माझा वाढून घेतो.
हत कापलं मी हत.
मी आडमाडा.
अजून कोण आहे? दे त्यातनं
ते ऋषीधर, ते ऋषीधर.
मी आहे मी.
तू आहे ना.
तू हाय घ्यायचा आपला वाढून.
हे मीठ दे बंड्या. मीठ दे. ते भाऊ पिशवीतला मीठ काढ.
जमत नाही.
हा हा.
मोबाईल ठेव रे, काय पाण्यात टाकशील, वाटर
ते कांदा तरी
तू दे त्या.
लागेल ती. संपलो.
आम्ही काढतो तेव्हा तिकडे नेत.
बस झाला, बस झाला.
ह्याच्यात दे.
रस्सा टाका फक्त.
कांदो मात ठेवा.
येईल आम्हाला टाक रस्सा घे.
मी ताट घेतला हो खाली. मी ताट घेतला हो खाली.
मासं गेलं भाई मग.
म्हणजे डबा काय खाली ह्यो का ना
माका हरवली. बस बस.
मीठ दे.
चल मिठा बाय घे.
मीठ घे रे घे इकडे.
इकडे दाखव, आम्ही जेवतोय ना.
आम्हाला
हो.
मी टाकतो माझा, दे अजून टाक.
ह्या घे त्याला मासं दे.
दे रे.
मारणार रस्ता दे, रस्ता दे.
हे
आता राहून दे.
टाका त्याच्यात.
जरा जरा घ्यावा.
त्याच्यानंतर राहून दे.
आधी बघू समज आपले.
तुका पोदरी टाका.
काय खाणार नाही ती.
हे बाबू,
ठीक आहे ना.
घे आता.
पण हे विजवलं नाही ता.
ए वरून बस कर रे. काय मी काय यायला लागला. ए एवढा नको नको टाकू नको. खारवल बस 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 खारवल.
नाही म्हणा.
हा बंडा इथे खाताना,
अरे बस तुला काय
ते भांड्याच आहे का तुम्ही?
साहिल इथे वाटताना वाटताना
चालेल.
ए साहिल नको म्हणू जरा जोक मार काहीतरी, जरा जोक मार.
ए साई इथे वाटताना आहे.
मान.
साहिलावर जरा काहीतरी जोक मार.
पटपट आहे हो, कट आहे ना, कट तोंडावर मारीन.
हा एक नंबर
मासवा की.
मासं शैले दे.
अरे तू दिसत नाही रे.
एक नंबर.
एकच नंबर.
इकडे.
हा तेजा आपण.
बंड्या मीठ दे.
नमस्कार मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आतासाठी बाय बाय.